बनसोडे साहेबांचं अभिनंदन का की पहिल्यांदा जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना उदगीरला पत्रकार परिषद घेण्याचा योग आणला, त्याबद्दल त्यांचं आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. पण या बैठकीला माजी नगराध्यक्ष राजेश्वर मित्र या ठिकाणी उपस्थित नाही, त्यांची नाजर नाराजगी दूर करण्यात आणखी आपण सक्सेस झालेलो नाहीत का?
नाही, आम्ही इच्छुक बरेच जण असतात, त्यांनी उमेदवारी मागितली, त्यांच्यासोबत संवाद झाला, माननीय आमदार साहेबांचा संवाद झाला, माननीय अध्यक्ष महोदयांनी देखील संवाद माननीय अध्यक्ष साहेबांनी देखील संवाद केला, मी देखील संवाद केलाय.
थोडं मोठ्यानं.
आणि आपल्याकडे तिघ जण असताना त्याच्यातून एकाचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. निश्चित ते पूर्ण ताकदीने तुम्हाला त्या ठिकाणी या प्रचार यंत्रणेमध्ये दिसतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
सर, माझे तीन प्रश्न आहेत अध्यक्ष साहेब. एका लातूरच्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला काळीमा फासणारी बाब झालेली आहे आणि तिकीट विक्री केलेली आहे. एक, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मताचा भाव निघाला, आता तुमचा मताचा भाव काय आहे? तिसरं, अध्यक्षाची निवड कोणत्या निकषावर केलेली आहे? तिसरं, चौथा, विश्वजित गायकवाड नावाचे एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तिकीट मागत होते विधानसभेचं आणि त्या तिकीट मागणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण डावला.
आपल्याला मी प्रथमतः सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये निवडणुकीला खूप मोठं महत्व आहे आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणूक, मग ग्रामपंचायतची असो, पंचायत समितीची असो, जिल्हा परिषदची असो, विधानसभेची असो, लोकसभेची निवडणूक असो, त्या त्या वेळेला जे उमेदवार पक्षाच्या वतीनं ठरवले जातात त्यावेळेला पक्षाकडे काही गोष्टी असतात, निकष लावलेले जातात आणि म्हणून आम्ही ही सगळे उमेदवार निवडत असताना चांगले उमेदवार कसे निवडता येतील, चांगले उमेदवारांना कशी संधी देता येईल या संबंधीचा प्रामुख्यानं त्याच्यामध्ये विचार केला गेलेला आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जे आपले प्रश्न आहेत अशा काही गोष्टीवर आपण विश्वास ठेवू नका. अफवा जे निवडणुकीमध्ये होत असतात त्या अफवेवरही आपण विश्वास ठेवू नका.
आणि आमची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डासमोर जिल्हा अध्यक्ष म्हणून आमची जिल्ह्यातली जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीच्या वतीनं आम्ही सगळे आमचे सर्व आमदार महोदय एकत्र बसून या पाचही नगरपालिकेमध्ये जे काही इच्छुकांची यादी आमच्याकडे आलेली होती त्याची छाननी करून आणि हे सगळे उमेदवार आम्ही पार्लमेंटरी बोर्डासमोर पाठवलं आणि त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून मराठवाड्यातले जेवढे नगरपालिका असतील, लातूर जिल्ह्यातले जेवढे नगरपालिका असतील किंवा इतर जिल्ह्यातले जे काही नगरपालिका असतील त्यामध्ये अतिशय सकारात्मक विचारानं ह्या सर्व उमेदवारांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून कृपया आपल्याला आमची विनंती आहे, उलट आपण असल्या काही गोष्टी विचारात घेऊन या चर्चेला आपण फारसं महत्त्व देऊ नये. चांगले उमेदवार निवडण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीनं झालेला आहे. धन्यवाद.
सर, एक माझा प्रश्न आहे.
नाही
सहकार क्षेत्रामध्ये पक्षाला पक्षचिन्ह किंवा पक्षाची निवडणूक नसते, परंतु उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली होती त्यावेळेस भाजपचं एक पॅनल होतं आणि भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये आता जे नगराध्यक्ष दिलेले आहात तो उमेदवार तो काँग्रेसकडून किंवा काँग्रेसचं जो पॅनल होतं त्या पॅनलकडून उमेदवारी घेणाऱ्या जी प्रचार केलं, मग त्यावेळेस मग अशी जनते चर्चा आहे की मग जे पक्षाचे पॅनल आहे त्याच्या विरोधात तो प्रचार करतात किंवा पक्षाची जी विचारसरणी आहे त्याच्या विरोधात प्रचार करून निवडून येतात, मग त्यांनाच उमेदवारी का दिली गेली?
ते एकतर सहकार क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे लोक एकत्रित आले. माझ्या इथं देखील अशी निवडणूक झाली, अभिमन्यूजीच्या इथं देखील अशीच निवडणूक झाली, अपंगांना तिथं वेगवेगळे एकत्रित येतात, चिन्ह त्या ठिकाणी बाजूला असतात. आणि आम्ही बाजार समितीला जिल्ह्याभरामध्ये अशा प्रकारे जसं आपण इथं उदगीरमध्ये म्हणतो तसं प्रत्येक ठिकाणी अशी निवडणूक झाली. सहकार आणि हे दोन्ही एकत्रित नसून आपण पक्ष म्हणून आता संघटनेच्या अनुषंगाने सर्व चर्चेतून आपण या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळं आपण जे मत मांडलं की दोन्ही निवडणुका वेगळ्या, इथं संघटनेच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला
भैया, माझा एक प्रश्न आहे.
सर,
अ, ही जागा जी सुटली आहे जनरल महिलासाठी सुटलेली आहे आणि विशेष म्हणजे आपल्या पक्षामध्ये सुद्धा सक्षम महिला आहेत जे पक्षाचं काम केले अनेक वर्षापासून. मग अशा महिलेला संधी न देता जे पक्षामध्ये काम केलेले नाही अशाला उमेदवारी देणं म्हणजे काय?
नाही, तो सिटिंग नगरसेवक आहे. आता हे नाही नाही शंभर टक्के शंभर बघ आपण कुणाला सक्षम असक्षम आज हे
सक्षम महिला आहेत ना, जे पक्षात काम करणार, पक्षात काम करणाऱ्या महिला.
त्यांचे सासरे काँग्रेसचे सभापती आहेत ना, त्यांचे सासरे काँग्रेसचे सभापती आहेत ना,
आपल्याला नाही नाही
हा.
नाही नाही
ते पण ते महत्वाचं आहे
सक्षम असक्षम हे आज आपण कुणाला म्हणणं हे चुकीचं आहे. निश्चितपणे परिवारमधले, कुटुंबातले अशा अनेक निवडणुका आपण आज आता आपण सर्व पत्रकार आणि इथं सगळ्या वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळ्या माध्यमातून होत असतात. हे आपलंच उदाहरण म्हणून नाही, एकाच कुटुंबामध्ये कुणी कोणत्या पक्षात असतात, तर मीच आमच्या घरामध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण एका पक्षात आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक सकारात्मक भावनेतून आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. निश्चितपणे आपल्या ज्या मनातल्या ज्या काही भूमिका असतील येणाऱ्या निवडणुकीतून एक चांगला उमेदवार सर्वांना एकत्रित करून कोणत्याही भूमिकेमध्ये गेलो तर कुणी ना कुणी प्लस मायनस प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी असू शकतोय, पण सर्वांच्या मते सर्वजण एकत्रित होऊन आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. चांगला उमेदवार दिलाय, चांगली युती माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी लढण्याचं ठरवलेलं आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना थोड
सर, अजून एक एवढा
सर
नाही नाही
बोला.
नाही नाही आम्ही आम्ही तुम्हाला मी एक विनंती आपल्या सर्वांना एक विनंती करतो, आपण एक सकारात्मक पद्धतीने पुढे चाललोय.
नाही, सका नाही नाही पत्रकार परिषद आहे, सकारात्मक हा विषय घेऊ नका. जे आमचे प्रश्न आहेत त्याला तुम्ही प्रश्नाचे उत्तर देत नसाल तर रामराम करा.
जे प्रश्न मतदारांना पडले आहेत आणि ज्या संदर्भात आम्ही हे काम करावं तुम्हाला विचारावं असं लोकांना वाटते, तेच आम्ही विचारणार आहोत तुम्हाला.
सकारात्मक घ्यायचं काय तुमचं आमचं काय नातं आहे का गोत आहे?
आमच्या मनाचं कुणीच विचारलं
नाही, आपल्याला एकच सांगतो, उद्या आपण सर्वजण उदगीर मधले रहिवासी आहात. उदगीरच्या चांगल्यासाठी आपण सर्वजण विचार करतात. आज आपल्या शहरासाठी एक चांगल्या प्रकारे म्हणजे भाजपचा नगराध्यक्ष, खातं इकडं राष्ट्रवादी त्याचे प्रमुख, अशा माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित काम करतोय. आपल्या सर्वांचे जे काही आज आपण सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाला,
एक प्रश्न.
नाही एक विनंती सांगतो, नाही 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 मी
उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे, उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी चर्चेला जातोय हा विषय. आणि काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं महत्वाच्या काही पत्रकारांच्या समोर स्वतःहून सांगितलं की ही काँग्रेस आणि भाजप ही मॅनेजड निवडणूक चालू आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसनं अनेक ठिकाणी कमजोर उमेदवार दिलेले आहेत आणि ही सर्व मॅनेज कार्यक्रम आहे. आणि
त्यांना त्यांचं मनाचं
मी मी आपल्याला एक एक मिनिट एक मिनिट पत्रकार मित्र, तुम्हाला मी सांगू इच्छितो की असं असं मी आता सुरुवातीलाच मी बोलताना आपल्याला सांगितलं की तुम्ही असल्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका.
हा पॅटर्न आता श्रीलंका अंशात उदगीरला आलाय.
धन्यवाद.
सर नाही नाही सर, आता सर, अहो सर, असं नाही, आमच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर दिलं पाहिजे.
अर्ध्यातून निघून चला सर,
इकडे या, मी मी सांगतो आहे, इकडे या.
ऐका ऐका, पळून काय करणार तुम्ही?
अर्ध्यातून कसं निघून चला तुम्ही? आमचा
आता पळून काय करणार?
नाही नाही ठीक आहे ना, मी आहे की, या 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 बाबा या.
तुमचाच निवडून चांगला उमेदवार देण्यात आलं, मग पत्रकार चांगले नव्हते का?
पळून पळून काय करणार?
मी सांगतो मी सांगतो जरा शांत व्हा तुम्ही,
असं निघून जाणं योग्य आहे का हे?
पळून काय करणार? पळून काय करणार?
आपण शांत व्हा, मी सांगतो.
अहो, पळून काय करणार?
पत्रकार परिषदच घ्यायची नव्हती ना मग
नाही, पळून
मी
अर्ध्यातून जायचं असलं.
पळून काय करणार तुम्ही?
ऐकून घ्या,
तुम्ही आम्हाला
दहा किलोमीटर बाहेर एकतर तुम्ही दहा किलोमीटर बाहेर
मी काय म्हणतो तुम्हाला,
अहो, तुम्ही अध्यक्ष
उदगीरहून इथं सात आठ किलोमीटर इथं आले, मग पत्रकार
दहा किलोमीटर
मी ऐकून तर घ्या, मी सांगतो तुम्ही ऐकून घ्या, नंतर मग तुमचं ऐकून घेतो.
परिषद घ्यायची गरज काय होती मग?
म्हणून सोडून घेऊ नका ना.
बसून घ्या.
पत्रकार परिषदच एकतर घेऊ नका म्हणजे.
बसून
या बोलून घ्या बाकीच्या लोकांना.
एक एक मिनिट.
आपण जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाच्या, आपण एकटं बसा इथं.
जाऊ दे मग, हे काय उपयोग आहे मला सांगा की.
नाही नाही, उपयोग का फायदा आहे?
काय ऐकून
निवडणूक निरीक्षकाला बोलवा, निवडणूक निरीक्षकाला बोलवा, निवडणूक प्रमुखाला बोलवा.
आभार न मान आभार न मानता तुम्ही अर्ध्यातून निघून जाता म्हणजे योग्य आहे का हे? योग्य आहे का हे मला
हा,
तुम्ही तुम्ही ऐकून घ्या.
सांगा.
नाही नाही, निवडणूक प्रमुखाला बोलवा ना, निवडणूक प्रमुखाला बोलवा.
यांनी कसं उत्तर देऊ शकते तो?
नाही नाही, तू निवडणूक प्रमुखाला बोलवा, तुमच्याकडे आम्हाला अपेक्षा नाही.
आम्ही आम्ही
निवडणूक
एक तर दहा किलोमीटर
उलट
प्रमुखाला बोलवा.
वरून आम्ही आलो खाली.
आम्ही उलट तुम्हाला सांगतो, तुमचं सन्मान करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये मी जिल्हा मी जिल्हा अध्यक्ष म्हणून
कुठे सन्मान आहे मला सांगा की दादा, कुठे सन्मान आहे सांगा की.
आठ किलोमीटर
बोलतोय, कृपया
सन्मान कुठे आहे मला सांगा.
उदगीरहून आठ किलोमीटर इथपर्यंत आलो आम्ही इथं, तुम्ही निघून जाता म्हणजे
कृपया तुम्ही ऐकून घ्या.
अहो, पूर्ण पत्रकार परिषदेत हॉल येत होतो.
पूर्ण घ्यायचं तो.
मी थांबलो ना, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, एक
निवडणूक निवडणूक प्रमुख कुठे आहे?
निवडणूक प्रमुख
मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
निवडणूक प्रमुख
आणि दुसरे थांबले गेले हा विषय तुम्ही घेऊ शकत नाही. मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अधिकारवाणीनं मी आपल्याशी बोलतोय, हे आपण कृपया विचार करा. असं नाही, असं त्याला तुम्ही विषयांतर करू नका.
नाही नाही, पण ते अर्ध्यातून सोडून जाणं योग्य आहे का?
हे कसं झालंय?
मी एक सांगतो, इथं आम्ही सगळे जबाबदार माणसं एकत्र आलो आणि तुमचं उलट आम्ही आभार मानण्यासाठी आलो.
चालू का झाले?
आमच्यावर
तुम्ही आमचा आभार मानत नाही का तुम्ही?
पूर्ण पूर्ण पत्रकार परिषद झाल्यानंतर आभार माना ना.
हा, तुम्ही आमचा आभार मानत नाही का?
पत्रकार परिषदेतून आमचे अर्धवट प्रश्न सोडून उठून जाणे पत्रकारांचा
हा हा हा
हा
अपमान
हा, हे अपमान आहे आमचा.
आभार आहे हो.
हे मान्य नाही, हे मान्य नाही.
तुम्ही अपमान करा आमचा. हा,
तुम्ही पण
मी थांबलो ना,
नाही नाही,
मग चालू
मी
आमचा अपमान आहे.
नाही, मग निवडणूक
मी आपल्याला
मग बोलून घेऊन डोळ्यात मारतो.
प्रमुख गेले का नाही साहेब?
थांबलोय ना.
निवडणूक प्रमुख गेले का नाही? म्हणजे हे मक्तेदारी झाली ना. निवडणूक प्रमुख अर्ध्यातून जाणं म्हणजे काय? आमचा अपमान करून जाणं आहे का हे?
पण हे उदगीर आहे, निलंगा नाही ना. हे उदगीर मतदारसंघ आहे, निलंगा मतदारसंघ नाही.
आमचा अपमान मग घ्यायचं नव्हतं ना. निवांत जावा वेळा तेव्हा घ्यायचं.
हा, इथं प्रत्येकाचा मान सन्मान केला पाहिजे.
दहा किलोमीटरहून आलो आम्ही, दहा किलोमीटर.
उठून घ्यायचं नाही. हा, दहा किलोमीटर इथपर्यंत आला आम्ही.
दहा किलोमीटर
घ्यायची गरज काय होती?
तुम्ही तुम्ही एक एक
काय गरज होती तुम्हाला जायची?
हा,
तुम्ही ऐकून, तुम्ही जर माझं ऐकून घेतलं तर मी तुमचं अजूनही ऐकून घेईन.
दोन पैसे खाऊ आम्ही. काय करायचं?
नाही नाही, धिक्कार असो, धिक्कार असो, चला धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, तिकीट विकणाऱ्याचा धिक्कार असो,
तुम्ही या.
धिक्कार असो.
या सर्व मान्यवरांचा धिक्कार असो.
चला.
का बरं करा? बोलून घेऊन अपमान केला तुम्ही.
पाणी पडली पुन्हा भ्रष्टाचार
पाच हजार रुपये
आम्हाला विचारायचं होतं ना, चा- चालू रनिंग अध्यक्षाचे एक पाच कामं सांगा, तुम्ही
आहे. पळ काढायची आवश्यकता नाही ना.
नाही, भारतीय जनता पार्टीची मागच्या वेळेसही सत्ता होती.
सांगा. सांगा पाच बसवराज बागबांधीचे पाच कामं सांगा.
हा, भारतीय जनता पार्टीची सत्ता होती.
त्यांचं पाय धुवून पाणी पितो मी, पाच कामं सांगितलं.
बहुमतानं बदल तर करून दिलेच होते ना, मागच्या वेळेस दिले होते.
केले ते बी पाच संडास बाथरूम केले, ते बी दहा वेळेस पाडले त्याला आणि दहा वेळेस बजेट आणले त्याला.
अहो, ते प्लास्टिकची मशीन आले, बाथरूम गेले ते ट्रक मध्ये भरून.
तेच ते तेच ते तेच ते आणि असं राहत नाही ना. तुम्ही अर्ध्यातून दहा किलोमीटर आम्हाला एकतर बोलून घेतलो, दहा किलोमीटर आहे इथं उत्तर.